गोवा येथे झालेल्या एशिया पॉवर लिफ्टिंग स्पर्धेमध्ये मास्टर कॅटेगरीमध्ये गोल्ड मेडल देऊन त्यांना गौरवण्यात आले. त्याचप्रमाणे बेंच प्रेस एक गोल्ड आणि स्ट्रॉंग मॅन ऑफ आशिया ट्रॉफीचा मान देखील त्यांना मिळालाय. पुढील वर्षी दुबई येथे होणाऱ्या वर्ल्ड चॅम्पियनसाठी अकलाक बोराटे यांची निवड करण्यात आली आहे. गोवा येथे 1, 2 आणि 3 डिसेंबर रोजी झालेल्या एशिया पॉवर लिफ्टिंग स्पर्धेमध्ये श्रीलंका, नेपाळ, मलेशिया, भारत अशा एकूण 80 स्पर्धकांचा समावेश होता. यामध्ये महाराष्ट्रातून solapur, सांगली, कोल्हापूरमधील 15 स्पर्धकांचा सहभाग होता. गोवा येथे झालेल्या स्पर्धेत यश मिळाल्याने अकलाक बोराटे यांचा मेट्रोकास्ट नेटवर्कच्या वतीने जनरल मॅनेजर संतोष परबतराव यांच्या हस्ते शाल आणि पुष्पहार देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी the news प्लसचे संचालक तात्यासाहेब पवार, एसटीडीचे प्रमुख बसवराज बिराजदार, अकाउंटंट शुभम कुटरे, काशीर रामराव पाटील, फायबर टीमचे प्रमुख पटेल किरण तांबे, इम्रान सातखेड, अमीर दर्जी, मोहम्मद शेख, गुलाब शेख, सुधीर आडेकर, रवी पवार, योगीराज नागशेट्टी, तरबेज, रवी साखरे, राजू करके, व्यंकटेश मिरगू, प्रशांत मेनकुदळे, उमेश गायकवाड, नितीन भोसले, सुनील वाघमारे यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते.
कॅन्डोलिम येथील सिट्रस प्राईम हॉटेलमध्ये एशिया चॅम्पियनशिप झाली होती रॉ पॉवर लिफ्टिंगची. त्याच्यात आपल्या इंडियातले 80 स्पर्धक होते. त्याबरोबर श्रीलंका, नेपाळ, अजून मलेशिया इथून पण स्पर्धक आले होते. आपल्या महाराष्ट्रातनं टोटल 27 स्पर्धक होते. त्याच्यात आपल्या सोलापूरचे 11 स्पर्धक होते. या स्पर्धकामध्ये 3 कॅटेगरीमध्ये ही स्पर्धा झाली होती, ज्युनियर, सब ज्युनियर आणि सिनियर या आणि मास्टर यामध्ये आपली ही स्पर्धा झाली होती. याच्यात मी मास्टरमधून खेळलो आणि मास्टरमधून मी टोटल पॉवर लिफ्टिंगमध्ये 1 गोल्ड आणि बेंच प्रेसमध्ये 1 गोल्ड असे 2 गोल्ड मेडल पटकावलो. त्याचबरोबर स्ट्रॉंग मॅन ऑफ एशियाची एक सुंदरशी ट्रॉफीसुद्धा मलाच भेटली त्या स्पर्धेमध्ये. त्या स्पर्धेसाठी मला जुबेरभाई कुरेशी यांनी स्पॉन्सरशिप केली होती आणि माझ्या फ्रेंड सर्कलने आणि जुबेरभाई कुरेशी यांनी मला ह्या स्पर्धेसाठी स्पॉन्सरशिप केली होती. त्याचबरोबर तौफिकभाई इनामदार जे NFC जिमचे ओनर आहेत त्यांनी या स्पर्धेमध्ये मला खूप खूप मार्गदर्शन त्यांचं भेटला व त्याचबरोबर माझ्यासोबत माझा एक मित्र तन्वीर म्याडे यांनीसुद्धा मला खूप मार्गदर्शन केले. यांच्यामुळे मी ही स्पर्धा जिंकू शकलो. ह्या स्पर्धेनंतर आता माझी या स्पर्धा खेळल्यानंतर माझं selection world championship of raw power लिफ्टिंगच्या छताखाली वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये माझं सिलेक्शन झालं. ही स्पर्धा येत्या 2025मध्ये दुबई येथे होणार आहे.
सोलापुरातून किती लोक गेले होते?
सोलापुरातून या स्पर्धेसाठी टोटल 15 प्लेयर्स होते. त्यात ज्युनियरसाठी 7 होते, सिनियर आणि मास्टरसाठी 8 प्लेयर्स होते. त्याचबरोबर आपले श्रीलंकामधून 2 खेळाडू या स्पर्धेसाठी आले होते. परत मलेशियामधून 7 खेळाडू या स्पर्धेसाठी आले होते.
इतर खेळाडूंना तुम्ही काय आव्हान करताल?
मी सांगू इच्छितो की जे यंग जनरेशन आहे त्यांनी पॉवर लिफ्टिंगकडे जास्तीत जास्त आकर्षित व्हावे, कारण या पॉवर लिफ्टिंगचा आता येत्या काळात ऑलिम्पिक काउन्सिलमध्ये याचा समावेश होणार आहे. जर ऑलिम्पिक काउन्सिलमध्ये याचा समावेश झाला तर त्यांना खूप खूप फायदा होणार आहे पुढच्या येत्या काळात.